दिव्यात महापालिकेच्या शाळा वाढवण्यासाठी उबाठा पक्षाने मागणी केली आहे. दिव्यात महापालिकेच्या शाळा वाढाव्यात या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिवा प्रभाग समिती कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांची भेट घेण्यात आली आहे. त्यांना याबाबत निवेदन देण्यात आलं असून शिवसेना ठाकरे गटाच्या महिला शहर संघटिका ज्योती पाटील यांच्या वतीने मागील 2 वर्षांपासून दिवा शहरात महापालिकेच्या शाळांची संख्या वाढवा अशी मागणी करण्यात येत आहे. अनधिकृत शाळा दिवा शहरात वाढत असून विद्यार्थ्यांना महापालिकेने शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या तर येथील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी अनधिकृत शाळांमध्ये प्रवेश घेणार नाही असं यावेळी ज्योती पाटील यांनी म्हटलंय. तर महापालिकेने दिव्यात शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून न दिल्याने दिव्यात अनधिकृत शाळा वाढल्या असल्याचा आरोपही ज्योती पाटील यांनी केला आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सध्या दिवा शहरात हा शिक्षणाचा खेळखंडोबा सुरू आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही निवेदन देतो आयुक्त साहेबांना, शिक्षण अधिकाऱ्यांना, मात्र याच्याकडे कानाडोला केला जातो. झोपेचे सोंग घेतलेले प्रशासन यांना जाग कधी येणार? दिवा शहरात विद्यार्थ्याचं शिक्षण यांनी चव्हाट्यावर आणलेलं आहे. आमची वारंवार पत्रातून एकच मागणी आहे की दिव्यात महानगरपालिकेच्या शाळा वाढल्या पाहिजेत. महानगरपालिकेच्या शाळा आणि इयत्ता 10वीपर्यंत वर्ग सुरू झाले तर दिव्यातील विद्यार्थी हे अनधिकृत शाळेत शिक्षणासाठी जाणार नाहीये. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी प्रशासन काय ठोस भूमिका घेते याच्याकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत आणि हा शिक्षणाचा खेळखंडोबा कुठेतरी थांबला पाहिजे. प्रशासन आणि इथले सत्ताधारी लोकप्रतिनिधी हे महापालिकेच्या शाळा वाढवण्यासाठी अपयशी ठरले आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.